महाराष्ट्र मी शाखा प्रमुख सचिन लक्ष्मण आळंगे प्रभाग क्रमांक शहाण्णव माझ्या वार्डामध्ये गेल्या दोन वर्षापासून ओपन जिमची अवस्था दुरवस्था झाली होती सन्मान्य कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्याकडे पाठपुरावा केल्यानंतर दोन वर्षात जी अवस्था दुरवस्था झाली होती ते संपूर्ण काम यशस्वी झालंय आणि आज तुम्ही बघू शकता की टोटली नवीन पाच ते सहा टूल्स इक्विपमेंट बसवण्यात आले सांगण्याचं तात्पर्य एवढं की की दोन वर्षानंतर काम झालंय आणि माझ्या प्रभाग नगरसेवक नसताना सुद्धा आज या ठिकाणी लहान मुलं यायचे जायचे लोकांपासून आणि वयस्कर माणसांपर्यंत प्रत्येकांची आज कामं आज होत आहे आणि त्याच प्रकारे खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांचं नाव सांगितल्यावरती महापालिकेत सुद्धा इकडून तर त्या टोकापर्यंत यांची अवस्था पूर्ण दुरवस्था झाली होती नवीन इक्विपमेंट टूल सुद्धा बसवण्यात आलेलं आहे म्हणजे अर्थात संपूर्ण गंजलेलं होतं अशी अवस्था होती आज बघू शकता की विठ्ठलवाडी स्टेशनच्या बाजूलेच आमच्या आल्यानंतर नागरिकांना लोकांना वाटतं की खरोखरच बाबा या ठिकाणी एक विकास आणि कामाला वेग आलेला आहे आणि आपण आता लवकरच इकडे बसलेले नागरिकांशी म्हणजे आमचे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधूया की त्यांना
शाखा प्रमुख सचिन आळंगे आणि अ, खासदार आपले श्रीकांत शिंदे असंच मार्गदर्शन करत राहा अशीच सेवा करत राहा अशीच काम करा धन्यवाद
हा हे सर्व मस्त केलंय चांगलं झोका बिका सर्व नवीन केलं हे कुठलं होतं की लहान मुलं खेळतात आहेत रा- रात्र दिवस असतात इथं
या सगळ्या सामान सामान बसवल्याबद्दल श्रीकांत शिंदे आणि अ, आमचे व्यक्त सचिनदादा आळंगे यांनी स- श्रीकांत शिंदे यां- तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ श्रीकांत शिंदे साहेब आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं
ए, थांब ना. वा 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 असं बोललं पाहिजे.